आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. निपुण महाराष्ट्र SCRTM हे ॲपबद्दल आपण विशेष माहिती पाहणार आहोत. हे ॲप कसे डाउनलोड करायचे समोर आपण पाहणार आहोत. कशी माहिती भरावायची आहे प्रथम. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सर्वप्रथम आपण सूचना बघूया, नंतर ॲप कसे डाउनलोड करायचे, कशी माहिती भरायची समोर पाहणार आहोत. मुख्याध्यापकासाठी सूचना. कृती 1, मुख्याध्यापकांनी स्वतःच्या व शाळेतील सर्व शिक्षकांचा मोबाईल क्रमांक शालार्थ 2.0 पोर्टलवर अद्ययावत करावा व DDO 2 कडून मान्यता प्राप्त करावी. शालार्थ पोर्टलवर नोंद असलेल्या मोबाईल क्रमांकावरूनच निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये लॉग इन करता येईल याची नोंद घ्यावी. 2, मुख्याध्यापकांनी सरळ पोर्टलवर शाळेतील सर्व विद्यार्थी तुकडीनिहाय नोंदवलेले आहेत याची खात्री करावी. हेच विद्यार्थी निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये दिसतील याची नोंद घ्यावी. शिक्षकांसाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे. आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची माहिती खालील प्रकारे तुकडीनिहाय गोळा करावी. विद्यार्थ्याचे नाव, वडील पालकाचे नाव, वडील पालकाचा मोबाईल क्रमांक, माता पालकाचे नाव, माता पालकाचा मोबाईल क्रमांक. प्ले स्टोअरमध्ये जाऊन निपुण महाराष्ट्र SCRT हे नाव टाकून ॲप्लिकेशन शोधावे व ते डाउनलोड करावे. आपणास चित्र दिले आहे ते पाहावे. चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक मिळणार आहे. ह्या लिंकला टच करून डायरेक्ट ओपन होईल. हे ॲप कोणते ॲप ओपन होतं ते बघूया. लिंकला टच करा. निपुण महाराष्ट्र SCRTM हे ॲप ओपन होईल. ह्याचे चित्र अशा प्रकारचे राहील. इन्स्टॉलवर क्लिक करा. ते चित्र असलेले ॲप डाउनलोड होईल. नंतर लॉग इन करायचं आहे. आपला शालार्थ पोर्टलवर नोंदणीकृत मोबाईल क्रमांक वापरा, लॉग इन करावे. आपला नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी नंबर टाकल्यानंतर नियम व अटी वाचण्यासाठी इथे क्लिक करा. ॲप वापरासाठी नियम अटी वाचलेल्या आहे, मान्य आहेत. आणि नंतर OTP पाठवा. OTP पाठवल्यानंतर नंतर आलेला OTP मॅसेजमध्ये बघा आणि OTP टाका. पण OTP अशा प्रकारे पाठवलेला आल्यानंतर तो टाकायचा आहे. OTP आल्यानंतर असे पेज दिसेल करा. निपुण महाराष्ट्र अभियान विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान, कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत SCRT मार्फत कृती कार्यक्रम राबवला जात आहे. यासाठी निपुण महाराष्ट्र ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या स्तर निश्चिती निपुण महाराष्ट्र ॲपवर करायची आहे. अशा प्रकारचे पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यावर पालकाचा फोन क्रमांक अद्ययावत करा याच्यावर क्लिक करावयाचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे पालकाची माहिती भरायची. शाळा निवडा. शाळा निवडल्यावर शाळा निवडली त्याच्यानंतर शाळेवर शोधा या बटनावर क्लिक करा. नंतर अशा प्रकारचे या ठिकाणी पेज ओपन होईल.
पाचवी ते 12वीपर्यंत शाळा ओपन होईल. आपला जो वर्ग आहे त्या वर्गावर क्लिक करा. क्लास टीचरने आपला जो वर्ग आहे त्याच्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मी इथे नववी वर्गावर क्लिक केलेलं आहे. प्रकारचं पेज ओपन होईल. पालकाची माहिती भरा. येत्या तुकडीने विद्यार्थी नाव शोधा या ठिकाणी आणि वरील वडिलांचा पालकाचा मोबाईल क्रमांक टाका, आईचा पालकाचा मोबाईल क्रमांक टाका. दोन्ही मोबाईल नंबर सारखे असले तरी चालेल किंवा पालकाकडे मोबाईल फोन नाही हे सुद्धा तुम्ही ऑप्शन क्लिक करू शकता. नंतर जतन करायचं आहे. जतन करत चला. दुसरा मुलाचा नंबर घ्या, मुलीचा नंबर घ्या. अशा प्रकारे जतन करायचं आहे. अशा प्रकारे माहिती भरावायची आहे. वार्षिक परीक्षा संपली तरी विद्यार्थ्यांचा निपुण अभ्यास सुरूच. 2 मे 2025, 2 मेपासून आम्हालाही सुट्टी. विदर्भात 23 जूनपर्यंत तर इतर ठिकाणी 15 जूनपर्यंत शिक्षकांना घ्यावे लागणार ऑनलाईन ऑफलाईन वर्ग. जिल्हा परिषद, महापालिका व खाजगी शाळांमध्ये वार्षिक परीक्षा संपून विद्यार्थ्यांचा चेहऱ्यावर आनंद दिसत असताना, विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत असताना त्यांना आणखीन एक परीक्षेचा सामना करावा लागणार आहे. मंगळवारपासून येत्या पहिली ते पाचवी विद्यार्थ्यांसाठी अध्ययन स्तर निश्चिती परीक्षा घेण्यात येणार आहे. विशेष म्हणजे 2 मेपासून सुरू होणाऱ्या उन्हाळी सुट्टीतील सुट्टीचा आनंद मिळणार नसून विद्यार्थ्यांना 30 जून 2025पर्यंत निपुण महाराष्ट्र ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन व ऑफलाईन वर्गामध्ये सहभागी होण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिले आहेत. त्यामुळे मुलामध्ये आणि पालकांमध्ये नाराजीचे वातावरण पसरले आहे. 8 एप्रिलपासून सुरू झालेल्या जिल्हा परिषद शाळांच्या वार्षिक परीक्षा 25 एप्रिलला समाप्त झाल्या आहेत. 2 मेपासून शाळांना सुट्टी राहणार असली तरी निपुण महाराष्ट्र ॲप अंतर्गत प्रगत अप्रगत विद्यार्थ्यांचे ऑनलाईन ऑफलाईन वर्ग 3 जूनपर्यंत शिक्षकांना घ्यावे लागणार आहे. शिक्षकांना विद्यार्थ्यांसह पालकांच्या संपर्कात राहावे लागणार आहे. यामध्ये कोणतीही सुट्टी हिरावली जाणार नसून अभ्यासासोबतच सुट्टीचा आनंद विद्यार्थी शिक्षकांना मिळणार आहे. रतनसिंग पवार, शिक्षणाधिकारी प्राथमिक. एप्रिल रोजी संपलेल्या विद्यार्थ्यांच्या सुट्टीची स्वप्ने रंगवली होती. मात्र मंगळवारीच अध्ययन स्तर निश्चितीची परीक्षा घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आल्याने त्यांच्या आनंदावर विरजण पडले आहे. ही परीक्षा विद्यार्थ्यांची वाचन, लेखन आणि संख्यात्मक कौशल्य तपासण्यासाठी घेतली जाणार आहे. निपुण महाराष्ट्र ॲप काय आहे? निपुण महाराष्ट्र ॲप शिक्षक, शाळा आणि प्रशासकांना मदत करण्यासाठी बनवले आहे. हे ॲप विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचे कार्यक्षमतेने मूल्यांकन करण्यात मदत करते. विद्यार्थ्यांच्या मूलभूत साक्षरता, वाचन, लेखन आणि संख्यात्मक कौशल्याचे गणित मूल्यांकन करण्यासाठी हे ॲप वापरले जाते. ॲपच्या मदतीने शिक्षक विद्यार्थ्यांना अधिक प्रभावीपणे शिकवू शकतात. शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे योग्य मूल्यांकन करता येते. ह्या ॲपमध्ये पालकाचा मोबाईल क्रमांक नोंद करून ते ॲप डाउनलोड करावे लागणार आहे. ॲपचा वापर सक्तीचा. 5 मार्च 2025 रोजी शालेय शिक्षण विभागाने दिलेल्या निर्देशानुसार शाळातील विद्यार्थ्यांची निकली गतिमान करण्यासाठी शिक्षकांना निपुण महाराष्ट्र ॲपच्या माध्यमातून सतत मूल्यांकन करणे बंधनकारक करण्यात आले आहे. यासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांचा मोबाईल क्रमांक ॲपमध्ये नोंदवून त्याच्या सहाय्याने ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने वर्ग घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. शाळा कधी सुरू होणार? परंपरागतरित्या विदर्भातील शाळा 23 जूनला तर इतर ठिकाणी 25 जूनला शाळा सुरू होणार आहे. सुट्टीचा मोठा भाग निपुण अभ्यासक्रमासाठी खर्ची पडणार असल्याने विद्यार्थ्यांसाठी खरी सुट्टी यंदा फक्त नावापुरतीच राहणार आहे.